हमारा आदमी नहीं क्या? हाँ, आदमी ना. आपलं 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 माझं आमचं आपले आपले.
देत नव्हता काल, त्याला भाडा लावलाय कलेक्टरला.
I am coming, आता हूँ. आधा घंटा लगेगा. एक है पूरा आर के पे बड़ौदा बैंक के पास ही मैं. सुनना, मेरी गाड़ी वापस ट्रैफिक में.
जिल्हा मराठा सकल मराठा समाजाने जोरदारपणे पाटलांच्या
Yes, yes, okay. आया जाता.
लाखो मराठ्यांचा जनसमुदाय या ठिकाणी अवतरलेला आहे. आपण बघू शकतो, मराठा आरक्षण ही काही शोभाची यात्रा नाहीये.
आता या, आता एक साईडला या, आता या एक साईडला दादा, तुम्ही आता.
एक लाख.
तुम्ही गोळ्या घातल्या. आमची काही चूक नसताना आमच्या आया बहिणीच्या डोक्याच्या चिंदड्या चिंदड्या तुम्ही केल्या. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आमचे लेकरं कोणा उचलायला सुद्धा त्यांना येत नव्हतं. असं आम्ही नेमकं केलं काय होतं? आरक्षण मागणं म्हणजे काय आमची चूक होती का? तुम्ही एवढ्यावर थांबले नाही तरी लाखो पोरांवरती या राज्यात केसेस केल्या. फडणवीस साहेब, तुम्ही या छगन भुजबळचं ऐकून किती त्रास दिला तरी हे मराठी तुम्हाला पुरून उरल्याशिवाय शांत बसणार नाही. तुम्हाला आणखीन या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो फडणवीस साहेब, तुम्हाला या पवित्र भूमीतून सांगतो नाशिकच्या, माझ्या नादाला लागू नका, आरक्षण द्या, नसता मुळात जळासकट तुमच्या भाजपाचे उमेदवार उकळून फेकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तुम्ही आमचे शत्रू नाही आहेत फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला विरोधक सुद्धा मानलेला नाही. जरा भाषा समजून घ्या. मला फक्त आरक्षणाशी देणं घेणं आहे. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं, पण तुम्ही आरक्षण नाही दिलं तर आमच्या पुढं पर्याय नाहीये. आम्हाला देणारं बनावं लागणार आहे आणि आरक्षण घ्यावं लागणार आहे. तुम्ही आमची भावना आणखीन तरी समजून घ्या. भांडणं लावू नका, भांडणं लावायचं एक बंद करा. तुम्हाला भांडणं लावायची लय सवय. तुम्ही मराठ्या मराठ्यात भांडणं लावून दिले. त्या दरेकरच्या माध्यमातून अभियान सुरू केलं. अभियान ते षडयंत्र आणि सापळा आहे. तो काय काम करतोय? मराठ्याच्या संघटना फोडितोय तो दरेकर.